पावभाजी टेस्ट करून बघूया. आज मिस्टरांची फरमाईश होती, साधना आज डिनरला काय बनवते, तर मी आज पावभाजी, मुंबई स्टाईल पावभाजी बनवली. तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एकच नंबर झालेली आहे आपली पावभाजी, तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही बघू शकाल आपली पावभाजी किती यम्मी आणि टेस्टी झालेली आहे. खूप छान सुगंध येत आहे. पावभाजी बघून तर माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आपली झटपट मुंबई स्टाईल पावभाजी बनवून रेडी आहे. वा. नमस्कार मंडळी, मी sadhanafoodycookingrecipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मुंबई स्टाईल झटपट होणारी अशी पावभाजी. चला तर मग साहित्य बघूया. तर इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, इथे एक गाजर मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे, फ्लावर कट करून घेतलेला आहे, इथे हिरवे मटार घेतलेले आहेत, इथे 2 सिमला मिरची बारीक कट करून घेतले आहेत आणि इथे मी बीट साल काढून तुकडे करून मिक्सरमध्ये पेस्ट केलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅस ऑन करून घेऊया आणि गॅसवरती आपण कुकर ठेवूया. तेल गरम झालेलं आहे तर आपण कांदा घालून घेऊया. 1 चमच मीठ घालून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकून देऊया. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत ते छान परतून घेऊया. मंडळी, तुम्ही बघू शकता आपला कांदा टोमॅटो छान नरम पडलेला आहे. तर आपण इथे गोल करून घेऊया आणि या तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद टाकून अर्धा चम्मच धनिया पावडर टाकूया, पावभाजी मसाला 1 चम्मच मिक्स करून घेऊया. आलं लसूण पेस्ट टाकायची. परत 2 मिनिटं आपण छान याला परतून घेऊया. 1 चम्मच बटर, घरगुती बटर आहे, बटाट्याच्या फोडी, हिरवे मटार, शिमला मिरची. गॅसचा फ्लेम आपण कमी केलेला आहे. आता गाजरचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आणि फ्लावर पेस्ट करून ठेवलेली आहे बीटची, ते आपण अर्धी याच्यामध्ये आता घालून घेऊया आणि अर्धी आपल्याला नंतर घालायची आहे. आपण याच्यामध्ये आधी 1 चम्मच मीठ टाकलेलं होतं, परत अर्धा चम्मच मीठ घालून घ्यायचं आहे.
मध्ये थोडं पाणी ओतून घ्यायचं आहे. अंदाजानुसार तुम्ही पाणी घाला आणि कुकरला झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. थंड करून झालेला आहे. चला बघूया. वा, छान छान भाजी झालेली. तर चला तर मग आपण छान स्मॅश करून घेऊया भाजी. बघू शकता आपली पावभाजी छान स्मॅश करून झालेली आहे. तर आपण याच्यावरती आता फोडणी घालून घेऊया. बटर छान मेल्ट होऊ देऊया. चला तर बटरमध्ये आपण 1 चमच जिरं घालूया. जिरं छान फुललं, आपल्याला काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे 1 चमच. बीटचं जे आपण पेस्ट ठेवली होती ती अर्धी टाकून घेऊया. पावभाजीमध्ये ही फोडणी घालून घेऊया आणि भाजी छान मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकाल भाजीला किती छान कलर आलेला आहे. चला तर मग एक छान उकळी काढून घेऊया आपण भाजीला. कोथिंबीर छान भरभरून घेऊया. 1 चमच बटर. तर तुम्ही बघू शकता आपली पावभाजी किती यम्मी दिसत आहे. खूप हेल्दी आणि पौष्टिक असतं बीट आणि भाजीचा कलर पण छान येते. त्यामुळे तुम्ही कलर दुसरं काही यूज केल्यापेक्षा बीट नक्की यूज करून बघा. ही आपल्या रेसिपीचं सिक्रेट आहे. चला तर मग आपलं छान बटर मेल्ट होत आहे. तर तुम्ही बघू शकता आपली पावभाजी किती छान मस्त उकडून झालेली आहे. बटर घालूया, पावभाजी घालून घेऊया, थोडी कोथिंबीर घालून घेऊ. पाव बटर लावून घेऊया, छान प्रकारे भाजून घेऊया. दोन्ही बाजूंनी छान मस्त भाजून घेऊया. बघू शकाल आपले पाव छान झालेलं आहे. तर आपण डिश सर्व करायला घेऊया. तुम्ही बघू शकाल आपली पावभाजी. सिक्रेट असा मसाला आपण याच्यावरती टाकून घेऊ आणि वरतून छान कोथिंबीर घालूया. बॉम्बे स्टाईल पावभाजी आहे तर बटर तर हवंच. तुम्ही बघू शकता आपली यम्मी टेस्टी अशी पावभाजी बनवून रेडी आहे. वा.
चला तर मंडळी, आपली मुंबई स्टाईल पावभाजी बनवून रेडी आहे. तर तुम्ही अशा प्रकारची पावभाजी बनवून बघा, खूप झटपट आणि इन्स्टंट अशी टेस्टी पावभाजी होते. जर आपली ही पावभाजी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या sadhanafoodycookingrecipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.